आपण पाहत आहात बागलाण वृत्तांत, खबरबात महाराष्ट्राची.
बुलढाणा जिल्ह्यासह राज्यात गेल्या हंगामातील पीक विमा मंजूर असलेल्या शेतकऱ्यांच्या खात्यावर अद्याप पीक विमा जमा झालेला नाही. शेतकऱ्यांना तातडीनं पीक विमा मिळण्याबाबत कंपन्यांना आदेश द्यावेत, अशी मागणी स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे नेते रविकांत भाऊ तुपकर यांनी राज्याचे कृषी मंत्री नामदार धनंजयजी मुंडे यांच्याकडे केली. नवीन खरीप हंगाम आला तरी मागील खरीप हंगामाचा पीक विमा शेतकऱ्यांना मिळाला नाही, ही मोठी शोकांतिका असल्याचं रविकांत भाऊंनी सांगितलं. तसेच खते, बी बियाणांचा राज्यामध्ये होणारा तुटवडा, बोगस खतांची विक्री व लिंकिंगच्या माध्यमातून अतिरिक्त खते शेतकऱ्यांच्या माथी मारण्याचा प्रकार तातडीनं थांबविण्यासंदर्भात कृषी विभागाला सूचना देण्याची मागणी त्यांनी केली आहे. त्याचबरोबर गेल्या वर्षी सिंदखेड राजा तालुक्यात अतिवृष्टीमुळे शेडनेटचा मोठ्या प्रमाणात नुकसान झालं. या शेडनेट उत्पादक शेतकऱ्यांच्या सातबारावर बोजा चढवण्याचा घाट कृषी विभागानं घातला. हा घाट तातडीनं थांबवण्यासंदर्भात विनंती केली. त्या संदर्भात नामदार धनंजयजी मुंडे यांनी तातडीनं बुलढाणा जिल्हा कृषी अधीक्षकांना शेतकऱ्यांवर होणारी कारवाई थांबवण्याचे आदेश दिले. याप्रसंगी इसरूळचे सरपंच सतीश पाटील भुतेकर, श्याम पाटील भुतेकर, भिकनराव भुतेकर व प्रदीप सोळंकी उपस्थित होते. बागलाण वृत्तांतासाठी विनायक इनामदार.